मुलं वाईट नसतात, पण चुकीचे निर्णय आई-वडिलांना वृद्धाश्रमात पोहोचवतात. नमस्कार मित्रांनो, वृद्धावस्था हा माणसाच्या जीवनातील अटल सत्य आहे. प्रत्येक व्यक्तीला या अवस्थेतून जावेच लागते. तरीही आपल्या समाजात असे कितीतरी वृद्ध आहेत की ज्यांना चार चार मुले व सुना असूनही त्यांना वृद्धाश्रमात जीवन घालवावे लागते. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही महत्त्वाच्या युक्त्या पाहणार आहोत ज्या कोणत्याही व्यक्तीच्या सुखी वृद्धावस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहेत. नंबर 1, मुले कितीही संस्कारी असली तरी आपली सर्व भौतिक संपत्ती व बँक बॅलन्स त्यांच्या नावावर करू नका. त्यातील काही हिस्सा स्वतःकडे नक्की ठेवा. मुले म्हातारपणी आपली सेवा करतील या आश्वासनावर पूर्णपणे अवलंबून राहू नका, कारण वेळेनुसार त्यांच्या प्राधान्यांमध्ये बदल होत जातो. नंबर 2, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. म्हातारपणी आपल्याला दोन वेळची भाकर आपली मुले नाही तर आपण दिलेले संस्कार देतात. त्यामुळे आतापासूनच मुलांना असे संस्कार द्या की त्यांनी वृद्धांचा सन्मान करावा. जर तुम्ही मुलांसमोर आपल्या वडीलधाऱ्यांशी वाईट वागणूक देत असाल तर उद्या तुमची मुलेही तुमच्याशी तसाच व्यवहार करतील. नंबर 3, आपल्या कायमस्वरूपी निवासस्थान सोडू नका. हे कडू सत्य आहे की आई वडील आपले घर सोडल्यानंतर मुलांच्या घरी स्वतःला परके समजू लागतात. नंबर 4, पिढीतील दरीमुळे त्यांच्या राहणीमानाचा किंवा विचारांच्या पद्धतीला तुम्हाला आवडणार नाहीत, तरीही मुलांच्या कामात कधीही हस्तक्षेप करू नका. नंबर 5, आपली छोटी छोटी कामे स्वतः करण्याचा प्रयत्न करा. यामुळे शरीर सक्रिय राहील आणि तुम्ही कोणावरही ओझे राहणार नाही. नंबर 6, आपल्या जीवनसाथीशी प्रेमाने वागा. या वयात एकमेकांची सर्वाधिक गरज असते, कारण मुले त्यांच्या आयुष्यात व्यस्त असतात. सुख दुःख शेअर करण्यासाठी जीवनसाथीचा खरा आधार असतो. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम व योगाला जीवनात स्थान द्या, जेणेकरून तुम्ही कुणावरही भार ठरणार नाही. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.